पण नंतर सिनेमा रिलीज झाल्यानंतर तुम्हाला तो एक्सपिरियन्स येत गेले बाहेर ते?
अ, हे पिक्चर मी पहिल्या वेळी पाहिलं होतं as a family, as an outing in Maratha Mandir.
हां, हां. अच्छा, हां.
तर I didn't expect की लोकांचं रिॲक्शन काय असणार, काय होणार.
हां. हां, हां.
आणि हा थोडी होते, कोणी मला बघितलं का असं थॉट प्रोसेस होती.
हां, हां.
तर इंटरवल मध्ये मी लघवीला गेलेलो, I went to toilet आणि त्यावेळी कोणी मला पाहिलं तिकडे, तर अरे ये तो तू है ना अंदर अभी मूवी में.
हां. हां.
तो मैं ऐसा जल्दी जल्दी करके मैं वापस आ गया, तो पीछे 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 पीछे, तो मैं कुछ भी करके ऐसा अं-, अंदर आया और बैठ गया अपने सीट पे फैमिली के बीच में जाके वो and I knew he is hunting.
हां. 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 हां.
That one person has seen me and then you know he, he must have said to people, so then others were also looking.
हां. हां.
Movie चालू झाल्यानंतर नंतर तिथून सगळे असं बघत it had traveled की I am there.
हां, हां.
तर प्रत्येक लोक तिकडे, not all but quite a lot of people were looking and then अरे तोच आहे ना, तोच आहे ना, तोच ना, ये तू ही है ना करके उधर से I was like oh shit, oh shit, आता काय होणार.
हां, हां.
That was my first experience of fame आणि हा स्टारडम काहीतरी.
हां, करेक्ट आहे. हां. हां. popularity. असं, हां.
पण that was my first feeling and I was like okay okay okay. I don't know whether I was excited, whether I was happy, whether I was nervous. It was everything.
हां. हां.
सगळं एक संगतीच. आणि embarrassment, shy.
हां.
I am a shy person even today.
हां.
आणि अ, कुठे आहे, कुठे मी कुठे आहे मी त्यावेळी किंवा कोण विचारतात त्या हिशोबाने, नाहीतर because I really don't like की I don't want to go out of my way to be seen.
हां. हां.
I don't want people to feel के लाइक you know जानबूझ के ध्यान खींच रहा है.
हां, हां, हां. ऐसा नाही.
हाँ,
पण बावीस वर्षामध्ये तुम्ही याचं किती कॅश केलं हे success?
I have enjoyed it.
Natarajan स्वामीचं फक्त एन्जॉय केलं?
I have enjoyed it. Today also when I walk on the road, people know me as Swami.
हां.
People today also recognize me as Swami only and they say, hey, Swami ko dekh.
हां. हां.
They, they some know my name, some don't. आणि किती वेळी काय असतो की लोकांना असं वाटते ना, ते लोक गुगल करतात की मुन्नाभाईचा कास्ट, मुन्नाभाईचे फोटोज, नाहीतर स्वामी का नाम, then नंतर हा तोच, excuse me, are you Khurshed lawyer?
अच्छा, हां. हां.
No.
हां, हां.
तेव्हा त्यांना नाव माहिती पडतं. पण स्वामी एक छप्पा आहे जे लोकांच्या डोक्यातच आहे.
हां. हां.
इंडस्ट्रीचं सेकंड नाव, लोक इंडस्ट्रीमध्ये पण मला लोक स्वामीच म्हणतात.
अच्छा, ते आता एक ओळख झालेली आहे. पण कधी बॅड एक्सपिरियन्स आला बाहेर?
येस येस. बॅड एक्सपिरियन्स नाही.
ऑडियन्समध्ये की अरे हे स्वामी आहे, मग काहीतरी टक्कलमध्ये काहीतरी बोल, कमेंट्स कर.
नाही, ते कॉमेंट्स बघा, मी आता बोललो ना की I decide who I want to talk to, who I feel nice.
हां.
आता काय आहे की हे लोकांना असं असतं की बॉलिवूडच्या लोकांना ऍटिट्यूड आहे, तो गोष्टी करत नाही, बाउन्सर्स ठेवतो, आपल्या बरोबर येऊन गोष्टी करतात.
हां. हां. हां.
बघा, तुम्ही जर चांगले वागणार, तुम्ही जर चांगले राहणार लोकांबरोबर, तर त्यांना हे सगळं करायची गरज नसते ना.
हां. हां. करेक्ट. हां.
आता you have to give space to people, let them be, let them walk, let them talk, anybody पाहिजे, मी के कोण पण.
हां. हां, हां. हां.
तर कधी कधी असते की किती लोक म्हणजे मुद्दम असे डायलॉग म्हणायचं, काहीतरी काहीतरी खोटं म्हणा, कॉमेंट पास करा.
हां.
समजा तुम्ही कुठे आहात, ए स्वामी चड्डी निकालेगा क्या, ए ये ना, म्हणजे अशी अशी तुम्ही डायलॉग म्हणणार काही तर खोटं खोटं सांग, हो होते.
हां, असं झालं असेल ना पण?
म्हणजे लोकांना असते टिंगरी करायची सवय असते, पण तसा काय असतं तर मी रिॲक्ट पण करत नाही.
हां. हां, हां, हां. कंट्रोल करता.
हो, कारण मी रिॲक्ट करणार फायदा काय होणार? दोन होणार, एक लोक सांगणार ऍटिट्यूड आहे, दुसरं भांडण होणार, दोघी अवॉइड करू ना.
हां.
तर लोकांना असं वाटू द्या की मी ऐकलंच नाही, किंवा मी सांगतो खोटं, तुम्ही मी माझ्यासारखा दिसतो पण तो मी नाही,
हां, बरोबर आहे. अच्छा, असं पण सांगता.
असं पण सांगतो खूप लोकांना.
हां, हां.
अरे पण दिसतो तर मी काय करू, लई लोकांनी मला बोललंय पण माझ्यासारखा दिसतोय, मी काय करू.
हां. हां.
आता अमिताभ बच्चन सारखे पण खूप लोक दिसणार, आता with all due respect Narendra Modi सारखे पण खूप लोक दिसतात की नाही, अशी दाढी बनवली, म्हातारे लोक आहे, खूप लोक दिसतात.
हां. हां, हां. हां, हां. हां.
तर सगळे विराट कोहली सारखे दिसत असते किती लोक, किती अमिताभ बच्चन दिसत, म्हणजे सगळे अमिताभ बच्चन तर नाही ना.
हां. नाही, नाही. हां.
तर म्हणतात नाही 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 मी नाही, कोण दुसरा आहे,
<laughs>
काय करू.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.